सोहमने तिसरी चिठ्ठी काढलेली आहे एक्केचाळीस नरसी. चौथी चिठ्ठी आहे निवघा बाजार. अकरा निवघा बाजार. पाचवी चिठ्ठी सोहम काढतोय. पाचवी चिठ्ठी आहे चाळीस मांजरम. सोहम काढतोय.
त्याच्यासाठी मला अपॉइंटमेंट दिलेली आहे. तू बेजार करू नको मला आणि तूही बोलू नको.
अ, जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी आरक्षणाची सोडत आज अ, नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी पार पडली आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण पासष्ट जिल्हा परिषदच्या जागा आहेत. तर त्यामध्ये अ, अनुसूचित जातीसाठी तेरा जागा, अनुसूचित जमातीसाठी सहा जागा, अ, नागरिकांचा मागास प्रवर्गाला सतरा जागा आणि सर्वसाधारणला एकोणतीस अ, अशा पद्धतीने ऑलरेडी बायफर्केशन झालेलं होतं. आणि मग त्या अनुषंगाने आपण अ, जे वर्कआउट केलेलं आहे, अ, अनुसूचित जातीसाठी सात अ, स्त्रियांच्या जागा होत्या आणि चिठ्ठ्या टाकून आपण सर्वांच्या समक्ष व्हिडिओग्राफीमध्ये अ, पारदर्शक पद्धतीने या सगळ्या सोडती आपण काढलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी तीन महिला, अ, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी नऊ महिला आणि सर्वसाधारणसाठी चौदा महिला अशा पद्धतीने अ, साधारणपणे पाच आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण अ, चिठ्ठ्या टाकून अ, आरक्षण निश्चित केलेलं आहे. आणि जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यामध्ये आपण लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने अ, त्या जागा आपण निश्चित केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने अ, हे सगळं कार्यक्रम आज अ, पार पडलेला आहे. धन्यवाद.